अनिरुद्धाय श्री सप्तचक्रनिवासिनी पुत्राय दत्तपौत्राय नमः. ॐ अनिरुद्धाय श्री सप्तचक्रनिवासिनी पुत्राय दत्तपौत्राय नमः. अनिरुद्धाय श्री सप्तचक्रनिवासिनी पुत्राय दत्तपौत्राय नमः. अनिरुद्धाय श्री सप्तचक्रनिवासिनी पुत्राय दत्तपौत्राय नमः. हरि ओम. अनिरुद्धाय श्री सप्तचक्रनिवासिनी पुत्राय दत्तपौत्राय नमः. सद्गुरु तारक मंत्र. श्री अनिरुद्धाय नमः. मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः. मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः. मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः. हरि ओम. मन सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः. दत्तगुरवे नमः. श्री गुरुक्षेत्र बीजमंत्र.
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे सर्वबाधा प्रशमनं श्रीगुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे सर्वपापप्रशमनं श्रीगुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे सर्वकोपप्रशमनं श्रीगुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे त्रिविक्रमनिलयं श्रीगुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे सर्वसमर्थं सर्वार्थसमर्थं श्रीगुरुक्षेत्रम्. श्रीगुरुक्षेत्र अङ्कुरमन्त्र. ॐ रामात्मा श्रीदत्तात्रेयाय नमः. ॐ रामप्राण श्रीहनुमन्ताय नमः. ॐ रामवरदायिनी श्रीमहिषासुरमर्दिन्यै नमः. ॐ रामनामतनु श्री अनिरुद्धाय नमः. श्रीगुरुक्षेत्र उन्मीलन मंत्र. ॐ मानव जीवात्मा उद्धारक श्रीरामचन्द्राय नमः. ॐ मानव प्राणरक्षक श्री हनुमन्ताय नमः. ॐ मानव वरदायिनी श्री अल्लादिन्ये नमः. ॐ मानव मनस्सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः.
हरिओम हरिओम.
Aniruddha Aniruddha Shri Ramakrishna Aniruddha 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 Sai Samartha Aniruddha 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 Shri Ramakrishna Aniruddha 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 Sai Samartha Aniruddha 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 Shri Ramakrishna Aniruddha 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 Sai Samartha Aniruddha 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 Shri Ramakrishna Aniruddha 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 Shri Ramakrishna Aniruddha. Aniruddha Aniruddha Sai Samartha Aniruddha. Aniruddha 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 Aniruddha.
श्रीरामकृष्ण अनिरुद्धा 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 साई समर्थ अनिरुद्धा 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 श्रीरामकृष्ण अनिरुद्धा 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 साई समर्थ अनिरुद्धा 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 श्रीरामकृष्ण अनिरुद्धा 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 साई समर्थ अनिरुद्धा. आत्मा रामा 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 आत्मा रामा श्री विक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था श्री विक्रमा आत्मा रामा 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 आत्मा रामा श्री विक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था श्री विक्रमा आत्मा रामा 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 आत्मा रामा श्री विक्रमा सद्गुरु समर्था सद्गुरु समर्था श्री विक्रमा आत्मा रामा रामा रामा. दत्त भक्त चूडामणी चरणाश्रुत त्रितापहर महापाप विमोचक सर्व पुरुषार्थ प्रदायक शांती सिंहासनस्थ सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब.
या उपासना केंद्रामध्ये आत्ताच इथे सगळे जमलेले बंधू आणि भगिनींनो किंवा गुरुबंधू, गुरुबंधू साजरा आहात सगळे. मला पण आल्यापासून मी आता बराच वेळ झाला इथे आहे, आरती झाली, आपण ज्या पद्धतीने उपासना करता त्याचा अनुभव घेतला. आधी पण तिथे नलावड्यांबरोबर शिवाजीनगरच्या केंद्रात पण माझं जाणं होतं. आपण जे ब्लड डोनेशन कॅम्प आणला तिथे पण मी इतर वेळेला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं की इथे आल्यावरती पुन्हा एकदा व्यक्ती समरस्त होऊन जातो. आणि आपण स्वतः समरस्त असेल तर मला वाटतं की हे सुद्धा एक समाजासाठी खूप मोठं म्हणजे हा भाव असणे समरसतेचा, मला वाटतं ह्याच्यामध्ये खूप ह्याच्याने बरेचसे प्रश्न सुटतात. आणि मला नक्कीच आपल्या सगळ्यांना बापूंचे वेगवेगळे अनुभव असतील. उमेद नलावडेजींशी मी पण बऱ्याच वेळेला चर्चा करतो, त्यांचे ते अनेक अनुभव आहेत की नुसतं दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आयुष्य कसं बदललं. आणि नेहमी आपण गुरु गुरुस्वरूपीच आपण सगळे बापूंकडे पाहत असू. आणि गुरुचं जे मुख्य काम असतं की आपल्याला आपल्या अंधाराकडनं आपल्या प्रकाशाकडे विचारांमध्ये आपल्याला जरी घेऊन आले आणि ती दिशा जरी मिळाली तर मला वाटतं त्याच्यानंतरचं आयुष्य आणि त्याच्या आधीचं आयुष्य ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. आपण कुठलीही गोष्ट एका दिशेने करतो आणि ती दिशा विचारांनी येते आणि तो विचार भावनेतनं येतो. आणि मूळ सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं कुठलं तत्व असेल तर ते भावतत्व आहे. आणि आज जे बापूंचं आणि आपलं जे नातं, जी भावना, जो भावतत्व दोघांमधलं दिसतोय, मला असं वाटतं की हे म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून श्रेष्ठ नातं कुठलंच नसतं. आणि तेच आपल्या इथे गुरु आणि शिष्याचं नातं इथं पाहायला मिळतं. कारण आज आपण इथे किती वर्ष, पंचवीस वर्ष झाले, चोवीस वर्ष इथे, आणि छत्तीस केंद्र पुण्यामध्ये. आणि ज्या बघा इथे सगळं ज्या पद्धतीने हा आणि फार वादकापासनं पुढच्या भावी पिढीपासून ते म्हणजे हीच आपली हीच समाज, राष्ट्र आणि मानवतेची खरी सेवा आहे. आणि मला खूपच म्हणजे गर्व वाटतो आपल्या सगळ्यांचा, म्हणजे की अभिमान वाटतो की आपण ज्या भावनेने आपण काय करताय ॲक्च्युली आपल्याला समजा लांबनं पाहिलं तर आपण काय करताय की गुरु गुरूंचे जे विचार आहेत त्याचा आपण प्रसार करताय आणि त्या प्रसाराच्या माध्यमातून आपण समाजामध्ये समर समरसता निर्मित करताय. आणि आपल्यालाच कळत नाहीये की आपण कळत नसावं किंवा कळणार पण नाही की आपण न कळत किती आयुष्यांना स्पर्श केला. आणि हे सगळे गुरुजी आपल्याकडनं करून घेत आहेत, बापू आपल्याकडनं करून घेत आहेत. आणि ही जी चळवळ आहे ही प्रगत राष्ट्राच्या चळवळीला आपण जोडू शकतो. आध्यात्मिक त्याचा जरी गाभा असेल तरी शेवटी भाव हा राष्ट्रनिर्मितीचाच आहे. आणि म्हणून असंच आपल्याकडनं बापूंच्या माध्यमातनं, या भावनेच्या माध्यमातनं, ह्या समरस्त जी समरसता आपल्यामध्ये निर्मित होती त्याच्या माध्यमातनं आणि हे स हे जे सगळे विचार आहेत ते एका आपल्याला जी दिशा मिळाली त्या दिशेवर चालत राहिलो तर मला वाटतं आपण आपल्या आयुष्यामध्ये सहजरित्या न कळत समाज, राष्ट्र, मानवतेची सेवा करत राहू. त्यामुळं आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
सचिन बोलत आहेत असते आम्ही कुस्ती.